नमस्कार, कृषी टॉकीज या चॅनलवर सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या डाळिंबागेची फळ परिपक्वता व फळ काढणी अवस्थेमध्ये कोणकोणती काळजी घ्यावी व या अवस्थेमध्ये कोणत्या औषधाची फवारणी करावी, म्हणजेच आपल्या डाळिंबागेला पानगळीनंतर पहिले पाणी दिल्यानंतरच्या 100 ते 150 दिवसाच्या फवारणीच्या शेड्यूलबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्या कृषी टॉकीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण आपल्या डाळिंबागेची फळ विकास अवस्थेमध्ये कोणती काळजी घ्यावी व या अवस्थेमध्ये कोणत्या औषधाची फवारणी करावी, म्हणजे 70 ते 100 दिवसाच्या फवारणीच्या शेड्यूलबद्दल माहिती जाणून घेतलेली होती. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता. मित्रांनो, डाळिंब फळ परिपक्वता व फळ काढणी अवस्था म्हणजे नेमके काय, तर या अवस्थेमध्ये डाळिंब फळाची विकास अवस्थेनंतर फळाचा रंग बदलण्यास सुरुवात होत असते व फळामध्ये साखर म्हणजेच गोडवा तयार होण्यास सुरुवात होत असते आणि फळ परिपक्वता व फळ काढणी अवस्था ही फळाची विकास अवस्थेनंतर लगेचच सुरू होत असते व डाळिंब फळ परिपक्वता व फळ काढणी अवस्था ही हलक्या जमिनीत 40 ते 55 दिवसाची असते, तसेच मध्यम ते भारी जमिनीत 50 ते 70 दिवसाची असते. आणि आपल्या डाळिंब फळाची चांगल्या प्रकारे परिपक्वता होण्यासाठी आपल्याला आपल्या डाळिंब बागेत पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि कीड व रोगाचे व्यवस्थापन हे खूप काटेकोरपणे करणे गरजेचे असते. तर मित्रांनो, डाळिंब परिपक्वता व फळ काढणी अवस्थेमध्ये पाणी व्यवस्थापन नेमके कसे करावे, तर सूर्य डोक्यावर आल्यानंतर डाळिंब झाडाची सावली पडते तर त्या हलकी व मध्यम जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमताही 30% असेल तर 60% जागा भिजवावी व भारी किंवा काळ्या जमिनीत पाणी धरून ठेवण्याची क्षमताही 60% असेल तर 30% जागा भिजवावी, म्हणजेच पाणी धरून ठेवण्याच्या क्षमतेची अर्धी जागा भिजवावी. आणि ज्या पाण्याच्या थेंबामध्ये खत आहे ते कधीच पांढऱ्या मुळीच्या कक्षेच्या बाहेर किंवा खाली जाता कामा नये याची काळजी त्या ठिकाणी घ्यावी. व फळ परिपक्वता अवस्थेमध्ये ड्रीपमधून नेमकी कोणती खते देणे गरजेचे आहे, तर डाळिंब फळ परिपक्वता अवस्थेमध्ये नत्र, स्फुरद, पालाश, calcium, boron, zinc, magnesium sulphate, ferrous या अन्नद्रव्याची पूर्तता करणे खूप गरजेचे असते. व हे सर्व अन्नद्रव्य कोरोमंडल कंपनीच्या pomogranate fitsol grade 2 म्हणजेच 10-7-35-4 या वॉटर सोल्युबल खताच्या बॅगमधून पिकास मिळतात व कोरोमंडल कंपनीने हे खत खास करून डाळिंब पिकासाठी तयार केलेले आहे. त्यामुळे त्याचा वापर आपण 2 किलो प्रति एकराला दर 2 ते 3 दिवसातून एकदा करावा.
व हे खत वापरल्यामुळे आपणास कॅल्शियम सोडून दुसरे कोणतेच अन्नद्रव्य देण्याची गरज पडणार नाही. तसेच फळ परिपक्वता अवस्थेमध्ये फळाची साल कडक झाल्यास कॅल्शियमचा वापर वाढवावा व कॅल्शियम हे fitsol pomogranate grade 2 या खताच्या बॅगमध्ये नसल्यामुळे त्याचा वापर हा सेपरेट कोणत्याही खतामध्ये मिक्स करून करू नये. त्यासाठी कॅल्शियम नायट्रेट सेपरेट हे 15 ते 20 किलो प्रति एकराला वापरावे. ज्या शेतकऱ्यांना हे खत उपलब्ध होईल त्यांनी त्याचा नक्की वापर करावा व ज्या शेतकऱ्यांना हे खत उपलब्ध होणार नाही त्यांनी 0-0-50, 13-0-45, calcium, boron, organic slurry, सरकीपेंट स्लरीचा वापर करावा. अशा प्रकारे खताचे नियोजन करावे. मित्रांनो, बऱ्याच वेळेस डाळिंब फळ परिपक्वता अवस्थेमध्ये डाळिंब बागेत गवताची वाढ ही जास्त प्रमाणात होत असते व आपण डाळिंब बागेला जे काही खत देत असतो ते विनाकारण गवत शोषून घेत असते, म्हणून गवताचे नियंत्रण करणे खूप गरजेचे असते. त्यासाठी बेडवरील गवत कापून घ्यावे व ते गवत मल्चिंग म्हणून बेडवरच वापर करावा. जर तणनाशकाची फवारणी करायची असेल तर 2 बेडच्या मधल्या भागात करावे, बेडवरती फवारणी करू नये. त्यामध्ये आपण ग्लायफोसेट हे 5 ml प्रति लिटर पाणी या औषधाची फवारणी ही फ्लॅट प्लॅन नोझलच्या साहाय्याने करावी. तसेच मित्रांनो, डाळिंब फळ परिपक्वता व फळ काढणी अवस्थेमध्ये अल्टरनेरिया, सर्कोस्पोरा, कोलॅट्रोट्रिकम, फळ पोखरणारी अळी, पाने खाणारी अळी, खोडकीड, निमॅटोड, पिठ्या ढेकूण, पाकोळी, सुरशा, फळमाशी या रोगांचा व किडींचा प्रादुर्भाव हा डाळिंब बागेवर जाणवत असतो. त्यासाठी काही कीटकनाशकाची व बुरशीनाशकाची फवारणी घ्यायची आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया की 100 ते 150 दिवसाच्या कालावधीमध्ये नेमकी कधी फवारणी घ्यावी व ती कोणत्या औषधाची घ्यावी. त्यामध्ये पहिली फवारणी ही 105व्या दिवशी PI कंपनीच्या बायोव्हिटा या औषधाची 2 ml प्रति लिटर पाणी प्लस कॉम्बिफर्ट हे 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यास फवारणी घ्यावी. ही फवारणी घेतल्यामुळे जे काही वातावरणात चढउतार होत असतो त्यामुळे जे काही झाड स्ट्रेसमध्ये जाते त्यापासून संरक्षण होण्यास मदत होईल व फळाची फुगवण होण्यास मदत होईल. त्यानंतरची दुसरी फवारणी ही 112व्या दिवशी घ्यावी. त्यामध्ये क्रिस्टल कंपनीचे ब्ल्यू कॉपर हे 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी प्लस प्लॅन्टोमायसिन हे अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाणी प्लस डेसिस 100 हे 1 ml प्रति लिटर पाण्यास घ्यावी. ही फवारणी घेतल्यामुळे करपा, कुजवा, रसशोषक किडीपासून नियंत्रण भेटण्यास मदत होईल. त्यानंतरची तिसरी फवारणी ही आपण 118व्या दिवशी घ्यावी. त्यामध्ये आपण सुमोटोमे कंपनीचे प्रोजिब हे 5 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यास घ्यावे. ही फवारणी घेतल्यामुळे फळाची फुगवण ही चांगल्या प्रकारे होण्यास मदत होईल. त्यानंतरची चौथी फवारणी ही 124व्या दिवशी घ्यावी. त्यामध्ये buyer कंपनीचे फेम हे 60 ml प्रति 200 लिटर पाणी प्लस buyer कंपनीचे फॉलिक्युअर हे 1 ml प्रति लिटर पाणी प्लस अँट्राकॉल हे 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यास घ्यावी.
ही फवारणी घेतल्यामुळे करपा, फळे पोखरणारी अळी, पाने खाणारी अळी तसेच रस शोषक किडीपासून नियंत्रण भेटण्यास मदत होईल. त्यानंतरची पाचवी फवारणी ही 130व्या दिवशी घ्यावी. त्यामध्ये कृषीटेक कंपनीचे सायझर हे 2 ml प्रति लिटर पाणी प्लस कॉम्बिफर्ट हे 1 ग्राम प्रति लिटर पाण्यास फवारणी घ्यावी. ही फवारणी घेतल्याने फळाची फुगवण चांगली होण्यास मदत होईल. त्यानंतरची सहावी फवारणी ही 136व्या दिवशी घ्यावी. त्यामध्ये सिंजेंटा कंपनीचे एकलक्ष हे 2 ml प्रति लिटर पाणी प्लस धानुका कंपनीचे कोनिका हे 1.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यास फवारणी घ्यावी. ही फवारणी घेतल्यामुळे पाने फळे पोखरणारी अळी, रस शोषक कीड व करपा, कुजवा या रोगापासून व किडीपासून नियंत्रण भेटण्यास मदत होईल. त्यानंतरची सातवी फवारणी ही 142व्या दिवशी घ्यावी. त्यामध्ये ट्रायकोडर्मा हे 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी प्लस सोडोमोनस हे 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी प्लस काळा गूळ हा 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यास घ्यावी. ही फवारणी घेतल्यामुळे फळामधील रासायनिक अंश कमी होण्यास मदत होईल व रोगापासून संरक्षण होईल. त्यानंतरची आठवी फवारणी ही 150व्या दिवशी घ्यावी. त्यामध्ये BSF कंपनीचे लिहोसिन हे 1.5 ml प्रति लिटर पाणी प्लस 0050 हे 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यास फवारणी घ्यावी. ही फवारणी घेतल्यामुळे पानातील व काडीतील स्टोरेज फळामध्ये साठून फळाची फुगवण होण्यास मदत होईल व फळाला कलर येण्यास सुरुवात होईल. त्यानंतरची नववी फवारणी ही 155व्या दिवशी घ्यावी. त्यामध्ये कॉम्पो कलर पोटॅश हे 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यास फवारणी घ्यावी. ही फवारणी घेतल्यामुळे फळाला चांगल्या प्रकारे कलर येण्यास मदत होईल. त्यानंतरची दहावी फवारणी ही 162व्या दिवशी घ्यावी. त्यामध्ये नॅनो पोटॅश हे 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यास फवारणी घ्यावी. ही फवारणी घेतल्याने फळाला चांगल्या प्रकारे कलर येईल. तसेच हीच फवारणी पुन्हा एकदा 170व्या दिवशी घ्यावी, जेणेकरून डाळिंब फळाला चांगल्या प्रकारे कलर येईल व ह्याच कालावधीमध्ये ड्रीपमधून सांगितल्याप्रमाणे खताचे नियोजन करावे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण आपल्या भागातील वातावरणाचा अंदाज घेऊन फवारणीमध्ये पण बदल करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आपल्या डाळिंब बागेची फळ परिपक्वता व फळ काढणी अवस्थेमध्ये काळजी घ्यावी. आशा करतो की ही उपयुक्त माहिती आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करून इतर शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. माहिती कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि डाळिंब शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी कृषी टॉकीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.